गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. किरकोळ कारणावरून खून, खुनाचा प्रयत्न, मारहाण यासारख्या घटना घडत आहेत. असे असताना आता चंद्रपुरात एक संतापजनक घटना घडली. एका शिक्षकाने अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचे समोर आले आहे. नराधम शिक्षकावर पॉस्को कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली. दिलीप दादाजी मडावी असे अटकेतील नराधम शिक्षकाचे नाव आहे. पीडित मुलगी राजुरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका शाळेत मागील पाच वर्षापूर्वी इयत्ता सहावीत शिकत होती. शिक्षक सुद्धा तिथेच कार्यरत होता. पीडित मुलगी हुशार असल्याने तिचे प्राथमिक शिक्षण पूर्ण झाल्यानंतर उच्च प्राथमिक शिक्षणासाठी चंद्रपूरला पाठवण्याचा सल्ला मडावीने तिच्या आईवडिलांना दिला. त्यामुळे मागील वर्षी ती मुलगी चंद्रपूर येथे शिक्षणासाठी आली. दरम्यान त्या मुलीचे आईवडील काही आवश्यक साहित्य त्या शिक्षकाकडे पाठवायचे, तेव्हा शिक्षक तिच्या रूम खाली जाऊन त्या मुलीला घरगुती सामान देण्याच्या बहाण्याने आपल्या गाडीत बसवून तिचे शोषण करायचा. मात्र बदनामीच्या भीतीने त्या मुलीने याबाबत कुठेही वाच्यता केली नाही. वीस तारखेला ही बाब कुटुंबियांच्या लक्षात येताच त्यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलीस निरीक्षक निशिकांत रामटेके यांच्या मार्गदर्शनात पी एस I Trupti Khandait यांनी पीडित मुलीचे बयान घेत शिक्षक दिलीप मडावी यांच्यावर पॉक्सो I T act अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली.